हेस्कॉम संलग्न नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांच्या न्याय हक्क व अधिकाराबाबत जनजागृती करण्याकरता नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील महिला पुरुष ज्येष्ठ नागरिकांची गणना करण्यात येत आहे. आतापर्यंत 20,000हूनही अधिक ज्येष्ठ नागरिकांची गणना करण्यात आली असल्याची माहिती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी लॉर्ड बुद्ध टीव्हीवर दिली.
सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबाद नांदेडचा अध्यक्ष आहे आणि आमची संघटना फेस्कॉमशी संलग्नित आहे. आमचे फेस्कॉमचे अध्यक्ष आदरणीय अरुणजी रोडे यांच्या मताप्रमाणे गाव तिथे संघ, ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन झाला पाहिजे, असे आम्ही याच्यामुळे प्रत्येक गावामध्ये नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यामध्ये गावोगाव खेड्यापाड्याने सुद्धा जाऊन आम्ही त्यांची जनगणना सुरू केलेली आहे. आजपर्यंत नांदेड जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये आम्ही पोहोचले आहोत आणि आम्हाला ह्या येत्या 3 महिन्यामध्ये माझा असा अंदाज आहे की सगळ्या नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यामधील ज्येष्ठ नागरिक महिला पुरुष किती आहेत यांची जनगणना होईल आणि प्रत्येक गावामध्ये 25-25 लोकांचा एक गट आम्ही स्थापन करत आहोत, संघ तयार करत आहोत. असे किती संघ तयार झाले म्हणजे किती ज्येष्ठ नागरिक आहेत याची आम्हाला जनगणना मिळेल आणि शासनाला आम्ही सांगू शकू की सरकारने आता ज्येष्ठ नागरिकाकडे लक्ष दिलं पाहिजे. अजिबात ज्येष्ठ नागरिकाकडे लक्ष नाही, इतर घटकाकडे आहे, पण हा घटक एवढा महत्त्वाचा आहे की 100% मतदान करणारा आणि आजपर्यंत सगळ्या जो कोणत्या पक्षाचा सरकार बनली ते सरकार ह्या ज्येष्ठ नागरिकांच्या मुळेच बनलेले आहे असा आमचा ठाम विश्वास आहे आणि मत आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये सुद्धा जो कोणता पक्ष आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे राहिलेले प्रश्न, रेंगाळलेले प्रश्न सोडवतो म्हणेल आणि जो कोणी आम्हाला 3,500 रुपये महिना मानधन देतो म्हणेल, जे गरजवंत आहेत, गरीब आहेत, अशा ज्येष्ठ नागरिकांना देतो म्हणत आहेत, त्याच पक्षाला आम्ही मतदान करणार आहोत. इतर पक्षाला मतदान केलं जाणार नाही. आणि समजा कुण्याही पक्षानं आपल्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये हा प्रश्न जर घेतला नाही आणि त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये म्हटलं नाही तर आम्ही कुणाही पक्षाला मतदान करणार नाही, आम्ही नोटाला मतदान करू.